बटाटी आहे.
अरे मग मिक्सर लावता.
त्याचा पाणी आहे ना.
आता कसं
कसे वर येऊ?
लाव तू.
हात हात वर कर आणि
हा.
नाचलं. नमस्कार मंडळी, कसे असतात? मस्त मजेत ना? तर मी शशांक देसाई पुन्हा एकदा बाप्पा मोरया माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आहे. तर मंडळी, आज देवदिवाळी असा आणि देवदिवाळीनिमित्त आमचे म्हणजे दरवर्षी आमच्या डोंगरवाडीत गवळदेव सांडीवर gavlldo साजरो केलो जाता. gavlldo ह्यो कोकणातील शेतकऱ्यांचो एक सण असा, तो मी तुमका दाखवणार असे कसो साजरो केले जाता तो. तर मागच्या वर्षी मी व्हिडिओ टाकलेले गवळद्याची, त्यामध्ये दाखवलं होतं की gavlldo कसं साजरो केलं जाता. तर ह्या वर्षी पण मी तुमका आता आमच्या वाडीतलं ह्या वर्षीचं gavlldo कसं साजरो केला तो तुमका दाखवणार असं आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा, लास्ट करत एंड टाकत. आणि आता आम्ही सांडीवर इलो असो, तर व्हिडिओ टाकलेला आहे मी मागे एक आकाशकंदिलांचे जे आम्ही लावलेलं होते, हे बघा, हे सांडीरात लावलं, किती भारी दिसतात बघा. हे बघा, झाडाक लावलं, भारी दिसतं वातावरण. तर आता आम्ही सांडीर इलो ते यासाठी की आम्ही भांडी घेऊन इलो, सुशील, पसो, तुषार हे सगळे आम्ही जण असो आता. हां, तर भांडी घेऊन इलेलं असो. तर गवळद्याची जी लागणारे सामान असा तर आम्ही हय घेऊन इलो, ते आता धुणार असो, धुवून स्वच्छ धुवून ठेवणार आणि चुली आग पेटवणार असो, चुली करणार असो. तर काम चालू असा, गवळद्याची तयारी सुरुवात असा. आणि बाकी सर्वजण आपले मांडावर भाजी कापण्याचा आणि काम कटिंग करतात. भाजी बिजी कापण्याचं जे काम आहे बाकीचं सगळं मांडावर चालू असा. तर मी तो थोड्या वेळानं जाणार असो मांडावर, तेव्हा दाखवणार असं आहे. तेव्हा व्हिडिओ बघत राहा लास्ट एंड टाकत. ही बघा, हय भांडी आणून ठेवलं सगळी, तर सामान लागतं तर आणून ठेवलं आणि पाण्याची वाट बघतो, पाणी येत नाही हा. तर पाणी गेल्यावर मग धुवून धुवून घेणार असो, पाणी असं आग पेटवणार असो आणि आपल्या कामाक सुरुवात करणार असो. तर व्हिडिओ नक्की एंड टाकत बघा. आज तुमका शेतकऱ्यांचो gavlldo कसो असता तो मी दाखवणार असते. चला मग जाऊया.
चांगला चांगला पाण्यात धुते.
काम केलंच म्हणून काय का मरा होत ना.
किती वाजले? झाली एवढी. काय माझा मॅच आपण जमत नाही मॅच. छे, नानाक मला फोन करू लागलो बघ, फोन करू नका. ते का? काय तुका? हा, चल. 2 मिनिटं थांब.
म्हणजे आता आम्ही मांडावर इलो आणि मांडावर बघा कापणी चालू हा सगळे. सर्वेश काका हेमा संतो.
मिक्सर वालो दाखव मेले.
मिक्सर लावतो आता सोलकडी करूच्या. सगळं काम झालेलं आता मांडार सांडीवर घेऊन जाणार आहो आणि जेवणाक सुरुवात करणार आहो. हे माझा सोलकडीसाठी सोलकडी बनवची. आता सोलकडीसाठी जा खोबरा लागतला आता मिक्सराक लावून घेता, बारीक करून घेता. मंडळी जेवण करूक सुरुवात झालेली असा. टोप चुलीवर ठेवल्याने आणि सगळे वाडीतले जे मंडळी असत ते जेवण करतात. वा आपलं पमाका, राजूदादा, दीपाका, पप्पा हे सामान बाकीचं ठेवलेलं. आणि हे मंडळी तीघ जण आराम करतात मस्तपैकी बसलेले, बघूचा काम करतात फक्त.
काम जरा डावलन काढूया आता. मोठे डावलन बटाटी काढून गेली टोप ओतून टाक.
काम कर. उठ जरा उठ.
बटाटी काढून गेली टोप ओतून टाक. फिरवून टाक म्हणून सांग. जवळ जवळ.
या मंडळी राजा वायंगणकर आणि दीपक धुरी यांनी पापड तळूचं काम घेतलं आहे आणि मस्तपैकी आपले पापड तळीत बसलेले,
पाणी घातलं गोडा.
पापड तळूचं काम करीत होते.
टाक. आई जरा काय थोडे होते. हा बस झाली सुटी.
तर मंडळी हे बघा आमचे आचार्य प्रमोद देसाई, पमाका आमचं, आमच्या आजचे गवाळद्याच्या जेवणाचे आचार्य असत.
भोपळ्याची भाजी.
आता सांडीवर इल्लो आम्ही गवळ्या आणि तिकडे जेवण सांडीवर जेवण चालू होता तयारी. आणि हय आम्ही स्वच्छता करतो. आग रानाक आग लावून टाकलो, सगळी बांधार जी घाण बीन होती ती जळवून टाकलो मी आणि संजू. बघा मंडळी आम्ही आता वाघ बनवून केलेले असो. टाळ बीळ घेऊन येतो बघा, टाळ घेऊन येतो सर्वांनी. आता या टाळांचो वाघ बनवतो आम्ही झाडांपासून. बघूया वाघ कोण होता तर तयार बघूचो आमका आता.
मंडळी सगळे पोरीलेले असत हय. टाळ बीळ काय ते बघा घेऊन इले वाघ बनवूक वाघाच्या टाळासाठी. आणि हे बारके पोरं बघूचा काम करतात. आमचो मनीष वाघ होतलो आज.
ए बघ.
हा चला चला.
आई धावला व्हिडिओ बी केलाय मध्ये.
वाघ आमचं चालू हा.
वाघ आधीच रंगता.
वाघ बघू कसलो हा तो.
एडिट करीत.
पांढऱ्या तोंडाचा वाघ हा. पावडर बिवडर लावून इलो.
बॅकग्राऊंड म्युझिक दी कशी तरी अशी लग्नाक लावतो.
गळ्यात बघ चांदी, वाघांच्या गळ्यात चांदीची चैनी घातली. वाघ श्रीमंत.
ए उलट नाही लावलेलं हा.
गोटी का?
गोटी लावले.
गोटी बघ, गोटी.
गोटी हा.
आलता आलता. ए शेपटी लाव बे.
काय रे, काय तोडला?
वाघात गोटी बांधतो.
व्हिडिओ करता दाखवला.
वाघ फेमस होतो आमच्या
गोटी बांधता.
एक गोटी जा.
संजय काय म्हणताय ता?
गवला पाहिजे.
एक गोटी जा.
संजय दाखव काय ता.
दोरी काय ती मोठी?
येड धावा आहे तो संजय इकडे बघ.
ए हा नाही चार्जिंग नाही हा.
बघ काय म्हणता.
तुका मरतो म्हणून मी त्याका
ए नंतर मध्ये मध्ये
10 का ते होईल.
ए आवळ नंतर आवळ काय नाही. मध्ये मध्ये घालूया ना मोठी वरतून.
तुला जाडा म्हणता रे.
नाही मग तोंडात देईन माझ्या.
कोलो करू तुका. ए त्या कोलो करू. चाल नाना कोलो करा.
हे बघ महेश.
दोरी घे संजय.
तांबडी
ए धर.
मोबाईल दिसते नंतर.
धर. बोला.
वाघाचं इंट्रोडक्शन करून हो.
कोलो म्हणा कोलो.
वाघाचं क्लोजअप मध्ये तोंड दाखव, तोंड दाखव.
जिग्नेश काय म्हणता? जिग्नेश भाई नाही म्हणता.
वाघाचं नाव मनीष देसाई.
हा दोन.
वाघ असाक लागलो.
असणार वाघ हा म्हणजे.
जाऊ काय हा खाली. ए वाडीक
ए.
त्यांचा उरा नको कशाक माहिती मरतो ते का काढवते.
होय चालव शेपटी बघूया. आग उलटो आला.
उरा म्हणजे ते उरा बातम्यांचो
हा ते गो.
देशी.
काळे आणि ते तावलीचा बिमारी आणि चल फोटो काढी बस झाले. लय आले होते.
चल.
गेलो रे, मोठी शेपूट रे वाघाची.
दिसलो नाही आमका.
प्रमाणे वर्षाच्या मर्यादेप्रमाणे आज गवळदेव केलेलो असता तो मान्य करून घे. तो गवळदेव करते वेळी कोणाच्याही हातून काय चूक अपराध झाले असा तर लेकरांका माफ कर आणि वाघोबाग जी वाडी ठेवलेली असा ती पावन करून घे. आता वाघोबाग हाक मारणार, कुठल्याही प्रकारे आडमेळ असेल तो दूर कर, वारापाणी कर, गुराढोरांचो सांभाळ कर. ज्यांनी दही दुपटा दिलेला असा त्यांच्या दही दुपट्यात अगदी चांगली सवना सुटण्यासारखी कर आणि जशी असा मर्यादाप्रमाणे मर्यादा करून घे. त्या लेकरांका चांगली सद्बुद्धी देऊन असं तुझं वर्षानुवर्षी कार्यक्रम करून घेण्यास तू आज राजीव महाराजा.
होय महाराजा. खाली ढकलतो मी वर काढतो.
वाघाचं काम झालं आता.
हॅलो डाव.
वाघाचं वस्त्रहरण झालं.
या.
वाघा खाऊ घाल, जोक घाला.
त्याका वाईट तरी तोंडाक लावू दे.
वाघ दमलो असतलो.
तो अजून हात नाही बघ.
धर धर, भूक लागली हा.
थांब थांब, अरे थांब, गोंदा उचलत
वाघाक भूक लागली.
वाईट थांब.
कोयता घेऊन गेलो.
वाईट थांब.
ह्यो वाघ खंय होतो?
ह्यो काय, ह्यो काय, ह्यो तो पांढरो वाघ हा.
तो कॉलेजात होतो.
हिमालय ह्यो बर्फाळ प्रदेशातलो पांढरो वाघ.
पाणी सोड.
यो यो.
हा हा तो
हा खाऊन टाक. दही का, दही खाऊ कोया, दही खाऊ कोया.
दही का दही
यो यो.
गुरको खातो.
नाही, मी नाही, मी थंयच जेवतो.
घे तू गुरग्या.
जेव रे जेव.
वाघ गेलो. वाघ जेवता.
घेत राहता. वाघ आता घेऊन जाणार होतो तुका.
वाघ भांडी धुता. जेवण झालं आता वाघ भांडी घासूचं काम करता. पोरगो बघा कामाडिया. कोण नाही बिचारे मदती करतेच्या. शेवटी वाघाकच भांडी घासूची लागते. म्हणजे आता आमचो gavlldo झालेलो असा आणि आम्ही सगळे आता जेवणाची भांडी धुवून घेऊन धुतलो आणि मांडार घेऊन जातो ठेव. तर तुमका gavlldo आमच्याकडचो कसो वाटलो कोकणातलो आमचा तो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा माझ्या. चला परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय बाय, धन्यवाद. बाय.